हे बघा, आता शेतामध्ये आग लावली आम्ही आणि ही आग लागली आता, कारण की इथे सर्व काळी बैतन होतं, काळ्या होत्या खूपच. जर गॅस राहिले नसते तर चुल्यासाठी लोकांनी हे बैतन घेऊन गेले असते, पण गॅस आल्यामुळे आता बैतन कोणीच घेऊन जात नाही, नाही तर पहिले शोधून शोधून बैतन घेऊन जायचे. तर मित्रांनो, असं ना असलेच पाहिजे. व्हिडिओ नक्की बघा आणि खुश राहा, आनंदित राहा. आम्ही आलो आता शेतामध्ये. कोल्हे हिल्स दाखवतो. हे बघा, हा कोल्हे हिल्सचा परिसर आहे. यस, हे इकडे आमचं गाव बांधलं जातं, इथे घरं बांधले जात आहेत अगदी शेताच्या जवळच. पुढे मागे इथे पण प्लॉट पडून जातील. ते कशाची भाजी म्हणता हिला? हा, हे काय भाजी नाही का? ते गवत आहे, ते गवत. पाणी भरलंय त्याच्यामुळे थंडगार वाटतंय एकदम. अजून इकडे लिंबाचं झाड आहे, बघा किती सुंदर वाटतंय. वा वा वा. तर ब्लॉग बनवायला उन्हाळ्यामुळे कुठेही जाता येत नाही, त्याच्यामुळे उन्हाचं फार टेम्परेचर आहे. स्वतःला पण जपा, पाणी पित राहा, जास्त थंड पाणी पिऊ नका, फ्रीजमधलं बर्फाचं पाणी पिऊ नका, आईस्क्रीम जास्त खाऊ नका आणि स्वतःला मेंटेन ठेवा, हायड डिहायड्रेट होऊ देऊ नका. <laughs> तर आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला नैसर्गिक गोष्टी दाखवतोय, शेतातल्या नैसर्गिक वातावरण. हे आमचं अहोभाग्य आहे की आम्हाला ह्या नैसर्गिक वातावरणामध्ये इथे फिरायला मिळतं, राहायला मिळतं आणि याचा आनंद घ्यायला मिळतो. आम्ही तुम्हाला व्हिडिओमधून तोच आनंद देण्याचा प्रयत्न करतो. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून द्या. हे बघा, हे सर्व पेटून गेलं आता इथून, पण हे काही पेटत नाही. <clears throat> एवढं राहूनच गेलं का ते? बाबा जुगाड करताय हे पेटवण्याचं. आताच्या पिढीकडून नाही होणार एवढं.
आता किती.
हम्म. बाबांची मेहनत म्हणजे जबरदस्त आहे.
ते लाकूड टाकून द्या ना, ते काय पडलंय ते.
ते कोणी डिझाईन गरीब बिचारा तेवढ्या काय वाटणार कोणी बी डिझाईन करी मैदानवाला.
हम्म. तर मित्रांनो, हसताय ना, हसलेच पाहिजे. आजच्या ब्लॉगमध्ये एक नवीन गेस्ट आलेले आहेत आमच्या गोशाळेमध्ये. त्यांचं नाव आहे परी. परीचा अर्थ काय होतो का?
ती आज मेहंदी बनवणार.
परी
मेहंदी,
नाही, परी म्हणजे काय? तुझं नाव परी का बरं ठेवलंय?
कारण ती
तू परी आहे का?
हा
अशी उडते का तू?
सांग.
तर ही आहे परी, बाबांची नात, जी राहते जळगावला, पण आज आली ती गोशाळेमध्ये.
रविवार सुट्टी असल्यामुळे
हा नाही, आता तर सुट्ट्याच आहे ना उन्हाळ्याच्या.
सुट्ट्या लागल्या ना. हां,
हा, तिने काढली मेहंदी, हातावरची मेहंदी दाखव. वा वा वा, ही लवकर धुवून टाकली होती वाटतं तू. ही ही आत्ता काढली तिने मेहंदी. परी, तू कोणत्या वर्गाला जाते बेटा?
तिसरी.
तिसरीला. कोणत्या शाळेत?
पोद्दार.
पोद्दार.
पोद्दार शाळेत. खूप हुशार मुलगी आहे, गोड मुलगी आहे. फक्त तिला आवडतो पिझ्झा, तिला आवडतो समोसा, तिला आवडतो काय अजून वडापाव, मंचुरियन.
म्हणजे म्हणजे
तिला खिचडी आवडत नाही.
आवडते फिकी वाले.
फिक्कीवाले आवडते, तिखट खिचडी आवडत नाही. भाकर आवडते का तुला? भाकर आवडते?
हो. हो.
Very good.
जोरात बोलत जाणं मग तिथे आवाज यायला पाहिजे ना.
काय काय आवडतं तुला अजून घरातल्या वस्तू?
घरातल्या भेंडीची भाजी, अजून
पोकळा.
पोकळा नाही, बटाटे, अजून कोबी.
हा,
बस. बाबा तिथे जाणार का?
बाबांचा आला फोन. टाव टाव. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. हां बोलो. रात्र जाई.
तिथे वर.
परी, तर ही आहे परी, जी जळगावला राहते, पण आज ती इथे आली आहे गाईच्या गोशाळेमध्ये आणि ती म्हणणार आहे एक गाणं. म्हणता येतं का तुला?
हो.
मन बरं, मोठ्याने म्हणा.
हम्म. हिरिये हिरिये आ, हिरिये हिरिये आ, आ हिरिये
बस एवढं.
ही हा.
तर ही थर्ड क्लासमध्ये शिकते ना? थर्डमध्ये, आता फोर्थमध्ये जाशील का? आता जाईल ही परी फोर्थ क्लासमध्ये पोद्दार शाळेत. आणि तिला पोद्दार शाळा खूप आवडते का?
हो, आवड.
तुला किती फ्रेंड आहेत?
खूप.
हो का? अरे वा. आणि तुमच्या शाळेत मजा येते का?
हा.
मजा येते?
हो, खूप येतात.
हो का?
हो.
तर तुम्ही बघितलं परीला, ही परी उडते पण.
करून द्यावं तो समोर समोर.
तर परी तर परी आता उन्हाळ्याच्या व्हॅकेशनमध्ये इथे एन्जॉय करायला आली आहे खेड्यामध्ये. आणि परी दोन दिवसापासून आली ना तू?
हो.
आज परीच्या आजीने केले पापड. परीने बघितले का पापड कसे केले आजीने?
हो.
हो ना, तांदळाचे पापड होते का ते पांढरे पांढरे?
पांढरे म्हणजे ते चिकणे पापड.
चिकणीचे पापड केले. असे करतात खेड्यातले लोक पापड.
हो.
तर परीला गाई आवडतं का तुला?
हो, खूप आवडतं.
डॉग्स?
नाही.
डॉग नाही आवडत. हॉर्स?
हा, आवडतं.
अजून काय आवडतं?
कोंबडी पकडायला.
कोंबडी आव- पकडायला आवडते. वा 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 वा.
अजून घोड्याला.
रायडिंग करायला, बसायला म्हणजे.
हां, रायडिंग करायला.
हिचा भाऊ आहे राम, तो बी खूप क्विट आहे. क्विट नाही म्हणत त्याला, क्विट म्हणतात त्याला. क्विट म्हणजे सुंदर.
हं.
हा
पण तो मला मारतो.
हा, राम हिला मारतो. तो हिच्यापेक्षा छोटा आहे तरी हिला- परीला मारतो तू. <laughs> मग तुला लगेच वरती उडायला पाहिजे ना तुझे पंख <laughs> पसरून. हा, तो मारायला आला की लगेच असं वरती उडायला लागून जायचं, त्याच्या हातात सापडायचंच नाही.
हम्म.
<laughs>
हम्म.
बदमाश आहे का राम?
खूप.
खूपच. हा, परीला बिचारीला मारून घेतो राम. आणि तो आता कुठे गेलाय तो?
घरी आहे.
तो आता घरी आहे.
जळगावला आहे का तो?
जळगाव.
हो हो हो. तर आजच्या ब्लॉगमध्ये परीला परीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि खाली लिहा परी,
आणि सबस्क्राईब.
बरोबर? हा, सबस्क्राईब. परी सांगेल सबस्क्राईब करा,
कॉमेंटमध्ये पण लाईक करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
हा, परी खूप नाजूक आहे, आवाज खूप नाजूक आहे परीचा. तर परीला आज तुम्ही व्हिडिओ ब्लॉगमध्ये बघितलं तर अशी ही परी. धन्यवाद, thank you, Ram Ram.